की शासनानं एक तर दिलेली जी का आता एकनाथराव शिंदे साहेबांनी आम्हाला आश्वासने दिलेत 10 जुलैच्या बैठकीत, खरं तर आज 3 महिने होऊन सुद्धा सुधारित GR निघायला पाहिजे होता, तो निघालेला नाही. म्हणजे जर सरकारला वाटत असेल की आम्ही दरवेळी सारख्या यांना आश्वासन देऊन फसवलंय, तर मी अजूनही या मंचावरून सांगतो की सरकारने भ्रमात राहू नये. वारस जागा होतोय, गिरणी कामगार एकत्रित येतोय आणि निश्चितपणानं बदल घडतायत. आता त्या ताईंनी सांगितलं की सरकार बोलले म्हणून देणार आहेत काय, ताई एक गोष्ट लक्षात घ्या, बोलले म्हणून देत नसतील तरी एक गोष्ट, छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचे आपण मावळे आहोत, बाबासाहेबांच्या विचाराचे मावळे आहोत, कारण आपल्या संस्थेची टॅगलाईनच आहे की संविधानाच्या चौकटीत आपण स्वाभिमानाची लढाई लढतोय. आणि त्यामुळे नकारात्मक काय मिळते याच्याकडे बघूच नका. एखादी गोष्ट आपल्यासाठी वाईट घडत असली तरी तिच्यातली सकारात्मकता शोधून आपल्यासाठी त्यातूनही चांगलं काय करू शकतो आणि त्याच्यातून आपण कसं निर्माण करू शकतो ह्या तत्वावर स्वराज्य निर्माण झालं आणि त्याच मातीत आपण जन्माला आलोय. आजपर्यंत गिरणी कामगारांचा प्रश्न किंवा गिरणी कामगारांच्या घरावर न बोलणाऱ्यांना आज आपण किमान घर हा शब्द बोलायला तरी बोलतं केलंय ना, हाच आपला विजय आहे. त्यामुळे ते मुंबईत बोलले किंवा मुंबईत बोललेच नाही, देतील का हे प्रश्नच उपस्थित करू नका. आपण आपल्या, मी नेहमी सांगतो की आपण ठाम राहायचं आहे, देणारे देईल, कोण द्यायला कोण रिकामी नाही, घ्यायची तयारी आपण करायची.